काय करायचं?
होय, असं
कसलं भारी वाटतंय रानात हिरवा हिरवा. तर एवढ्या उन्हातान्हाचं आम्ही निघालोय. कसलं भारी वाटतंय रानात हिरवा हिरवा. नाही राधा, राधा नको म्हणत होती यायला, आणली. म्हणली मला नाही पैंजण करायचं, मला नाही आवडत. शाळेत जाताना सॉक्स सारखं वर खाली करावं लागतात, सारखं सॉक्स वर घ्यावं लागतं.
नाही, पैसे वरती करायला लागतं आणि पुन्हा वरती सॉक्स उतरत खाली पडतं.
हेच की. आता पोहोचलो आम्ही बेगोन मध्ये बघा, आणि आता बेगोनच्या पुढंच जायचं आपल्याला पैंजण घेण्यासाठी. तर बराच वेळ झाला बघा येऊन, जवळजवळ एक दोन तास झालं. आणि इथं आता राधू काढते मेहंदी, राणी काढते राधूच्या हातावरती मेहंदी. असं मस्तपैकी बाकी छान नाजूक अशी डिझाईन काढली.
इथं आमचा किडा सकाळ चार दिवस झाला दोन वडा पाव.
डिझाईन का डिझाईन ग?
चार दिवस झाला आहे का नाही?
डिझाईन.
हा तेच म्हणलं, किती छान दिसते बघ ना. छान आहे का राधा, आवडली का? हात भरून काढली नवरी सारखे हाता असते का नाही नवरीच्या हाता, सेम नवरी सारखं हा
हा.
म्हणलं का नाही नको तुम्ही काय तुम्ही का
नवरीच्या हातावर कशी नाजूक असते, सेम तशी काढली. हा हा आजचा दिवस ह्या छोट्या मुलींनाच मेहंदी काढायची उद्या सुट्टीला.
पुरवल्या नटल्या.
मम्मी, उद्या तिला ह्या हातावर काढायची आहे.
मगाच्या धरणं वाजतंय.
राधा इकडं बघ.
काय नाही होत, काय सकत नाही, नुसतं
आता कार्तिकीला काढायची हिजी झाल्या. आ छान येते का नाही?
राणी मावला किती छान मेहंदी.
छकुला आधी
मी पण आता राणी मावकडनंच काढणार आहे. मी पहिल्यांदाच बघितली मावने अशी काढलेली.
एका हातावर काढायची आणि उद्या एका. मला लय आवडली. काय म्हणली आधी ते अजून काढली ना.
आवडले का? वास किती छान येते मेहंदीची. सगळेजण झोपले होते आणि रात्री एक दोन असं पाऊस एकदम मोठा आला. कपडे बाहेर होते, कांदा पण होता बाहेर, मग कपडे पण आतमध्ये टाकले वाळायला आणि कांदा पण झाकला. मी ताईंना उठवलं, एका मोठा पाऊस आला आणि कांदा पण नुकताच झाकून झाला आणि पाऊस एकदम जोरदार झाला. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं बघा ह्यांनी सकाळच्या पारी काय काम करायला लागल्यात. तर हे सगळं चित्र काढून झालतं शिपाई हे, आणि नाव पण टाकून झालतं शिंदे आणि लोंढे नाही का, आणि शिवविवाह ते पण टाकलं होतं. राहायला होता फक्त गणपती. तर ते बाबा काय येईना ते माणूस.
आणि गणपती एवढ एवढसा बारीक असतोय रे.
<laughs>
नाही नाही, बारीकच त्या कलरच्या वर बारीकच पाहिजे.
ह्यांनी गणपती काढायला लागला, त्या माणसाची वाट बघून बघून कटाळा आला.
आणि
राहायला उद्याच्या दिवस मध्ये. आणि ह्याला कलर पण देणार का आता? कलर कलर <laughs>
कलर
कलर
जा की छकू चहा पी, जा छकू चहा पी, जा चहा खारे खा जा.
त्याने गिरवला आधी कच्चा काढून.
आधी कच्चा काढायचा मग नीट काढायचा कलर देऊन. कसलं भारी दिसतंय.
सांग.
वाटतंय ते.
ए
घरातली वस्तू तुला माहित राहत नाही.
चला मी चालले आंघोळीला, सगळा नाही घेणार आता, झाल्यावर घेते.
ए कृष्णा,
इकडं चालले सगळे बैठक बसले खायला चहा खारे.
हाय
छकोला, ओमला, पिहूला, दुर्गाला आंघोळ्या घातल्या.
तुला चहाला वाटी घेतली.
नाही पिहूला कुणी घातली? आत्याने घातले.
रेडी. चला दोन मिनिटाचा व्हिडिओ घेतो कृष्णाला.
<laughs> होय, छकुला आणि दुर्गाला आणि ओमला आंघोळ घातली.
चहा चपाती खावा.
तुला काय झालं रडायला?
त्यांनी चिमटे घेतले.
कोणी? अवघड आहे लेकर.
काय चपाती आहे का?
रडायला काय होतंय मग?
अगं कृष्णाने ओमला
तूप तूप आहे का?
बरं असू दे. हा
तूप आहे? तुपातली चपाती कर मला. छान चपाती दे. दोन चपात्या खातो दोन.
चाललाय भाऊ गावात.
हा चाललंय गावात.
पत्रिका वाटाय
पत्रिका वाटायच्या लोकांना
संपल्या का नाही? पत्रिका वाटून अजून झाल्या का नाही?
लग्न होस तर वाटायच्या, होस तर वाटायच्या.
<laughs> उद्याचा दिवस मध्ये
हम्म, आता उद्या गावातले राहिल्यात, गावात त्यांना द्यायचे.
नाही नाही बाई, आता मी चालले.
इतक्या वेळा खरंच माझी आंघोळ झाली असती.
तुला पाणी ठेवलंय ना मी दुसरं तापायला.
घाल नाही केला
माझे होस तर पाणी तापतंय ना, का टेन्शन घेते.
असं घरचा
पण आंघोळ झाली असती का नाही तुम्ही?
मी चालली होती, ह्यांनी म्हणलं गणपती काढतोय व्हिडिओ घे म्हणून परत थांबले कपडे खाली ठेवून. चल चालू.
जाऊ म्हणत झाली आंघोळीला.
तर इथं गणपती काढून झालाय बघा, मस्त दिसतोय आता. त्याचा कान हे काढलं, बाकीचं काम शिल्लक होतं म्हणून ते नीट दिसत नव्हतं. इथं उंदीर मामा <laughs> काढतात बघा कसं, किती छान दिसतोय.
जीर जीर जी.
आणि आता इथं कलर द्यायचा ना हो, होय इथं वरती दिलाय की कलर, बाकीचा राहिला द्यायचा. <laughs> लय मनावर घेतलाय गणपती काढायला ह्यांनी. लय झोप लागली होती गाडू. राधू गेले का झोप आता? सगळ्या रस्त्याने झोप होती गाडी होय. आणि ही पण टाकी कुशाल मान ठेवून झोपली होती. मग ह्यांना घेतली आईस्क्रीम खायला, म्हणलं ऊन पण लय लागतंय आणि गार हवा लागली की झोपतात गाडी. आता शिक भिगवणच्या इकडं आहे डिक्सळच्या पुलापाशी. बघू बाबू तुला काय घेतलं. अयो सगळे कपडे भरू नको बरं का, घेतलंय पण. हाय तुला कसलं पैंजण करायचं? काय काय घ्यायचं तुला दुर्गा?
मम्मा घे.
<laughs>
सगळ्यांना वेगळं वेगळं.
आता पोहोचलो आम्ही भिगवण मध्ये बघा. आणि आता भिगवणच्या पुढंच जायचं आपल्याला पैंजण घेण्यासाठी. तर ऊन लय लागतंय हाय ना राधा? ऊन लय लागतंय ना?
हा.
भिगवणच्या पुढं म्हणजे शेटफळला, म्हणजे नेहमी बारामती, तिथनं बारामती अर्धा तासच वेळ लागतो बारामती मध्ये जायला. चूक केली का तुझ्या?
पप्पा ब्रेक नका दाबू.
तर एवढ्या उन्हातान्हाचं आम्ही निघालोय बघा शेटफळला. तर सकाळी बाहेर गाडीवर काय एवढं ऊन नाही, पण मुलगा आहे पुढं, राधा होती गाडी सगळे झाले. वाटलं इकडं यावं तर मग उशीर होईल. मेहंदीचा कार्यक्रम तिकडं घरी व्हायचा, आम्ही इकडं. मग एवढ्या उन्हाचं चाललं गाडी काय एवढं ऊन नाही लागत, वारं वारं पण सुटतंय, गार हवा लागते.
मम्मी माझी माऊली माझ्या हातावर लय छान काढली.
तुझ्या हातात
दुसऱ्या हातावर तर काढलीच नाही.
आता गेल्यावर काढायची आणि मोबाईल
मी आधी आज मला
तर आज संध्याकाळी मोबाईल सुद्धा बाहेर हलतोय, असं वाटतं मोबाईल पडेल.
मम्मी
कसलं भारी वाटतंय रानात हिरवं हिरवं. नाही राधा, राधा नको म्हणत होती यायला, आणली. म्हणली मला नाही पैंजण करायचं, मला नाही आवडत. शाळेत जाताना सॉक्स सारखं वर खाली करावं लागतात, सारखं सॉक्स वर घ्यावं लागतं.
नाही, पैसे वरती करायला लागतं आणि पुन्हा वरती सॉक्स उतरत खाली पडतं.
का मोबाईल आदळते का सारखे? काय घ्यायचं तुला, नाकातलं करायचं का गळ्यातलं काय? हे राधा काय करायचं?
काय?
असं.